बैठकीमध्ये ठेवला आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा मंत्रिमंडळातील सर्व इतर सहकार्यांनी सुद्धा त्यांना मान्यता दिली आणि साधारणपणे पन्नास टक्क्याची वाढ ही आम्ही त्यांच्या मानधनामध्ये करत आहोत म्हणजे पाच हजारची वाढ वाड़ ही अंगणवाडी सेविका यांच्या मानधनामध्ये करण्याची मान्यता ही आपल्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेली आहे मदतनीस जे आहेत त्यांच्या मानधनामध्ये साधारणपणे तीन हजार इतकी वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे त्याच्यामुळे आता त्यांचं असणार मानधन हे दहा हजार आहे आणि वाढीव त्यांना पाच हजार इतकं मानधन करण्याची मान्यता मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये देण्यात आली माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती दोन वर्षापूर्वीच महायुतीच्या सरकारनी साधारणपणे त्यांच्या मानधनामध्ये दीड दोन हजारची वाढ ही करण्यात आलेली होती पण तरी सुद्धा इतर ज्या काही मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत यांच्या मानधनामध्ये वाढ पाहता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ व्हावी अशी त्यांनी मागणी आणि इच्छा ही वारंवार व्यक्त केली होती त्यानुसार त्याला आज शासनाने मान्यता दिलेली आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण त्याचबरोबर महिला व बाल विकास विभागाअंतर्गत जे इतर योजना आहेत याच्यामध्ये अतिशय परखडपणाने आणि मेहनतीने काम करणारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये विभाग म्हणून आम्हाला आणि शासन म्हणून वाढ करत असताना मनापासूनचा आनंद आहे या व्यतिरिक्त ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस आशा सेविका असतील ग्रामसेवक आहेत त्याचबरोबर सी आर पी आहेत मावीमचे असतील उमेदचे असतील यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत त्यांना इन्सेंटिव्स हे आम्ही त्या योजनेच्या शासन निर्णयामध्येच ते आम्ही समाविष्ट केले होते की त्यांना इन्सेंटिव्ह दिले जाणार आणि त्या पद्धतीनं त्यांना इन्सेन्टिव सुद्धा आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सुरू करत आहोत त्याच्यामुळे आज मला आपल्या माध्यमातून राज्यातील माझ्या सर्व अंगणवाडी सेविका भगिनी आणि मदतनीस यांना त्या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की या सरकारनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या आपल्या राज्याच्या तिन्ही लाडक्या भावांनी आपली जी आग्रेसर मागणी आहे यानिमित्ताने पूर्ण केलेली आहे ते साधारणपणे काल प्रशासनाच्या स्थानिक प्रशासनाच्या लक्षात ही बाब आली आणि सदतीस का अडतीस वेगवेगळी जी खाती आहेत यातून त्यांनी म्हणजे अर्ज महिलांचे अर्ज महिलांच्या नावाने अर्ज भरलेले आहेत आणि खाती जी आहेत ती दुसऱ्यांची आहेत त्याच्यामुळे अशा पद्धतीचं निदर्शनास आलं मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा माझी त्या संदर्भामध्ये सकाळी चर्चा झाली दुपार सुद्धा बोलणं झालं आणि आम्ही आदेश दिलेले आहेत की या प्रकरणाची सविस्तर चौकशी होईपर्यंत त्या ज्या सदतीस अडतीस अकाउंट आहेत त्या तातडीने सील करण्यात याव्या जे संबंधित आहेत त्याच्यावर स्थानिक पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याचबरोबर ते जे आधार कार्ड आहेत ते अकाऊंट्स आहेत आणि जे भरलेले अर्ज आहेत ते व्हेरीफाय करून घ्यावे कदाचित ज्या महिलांच्या नावाने त्याने अर्ज भरलेले आहेत या या आधी सुद्धा योजने त्या योजनेच्या लाभार्थी असू शकतात किंवा नसू शकतात पण त्यांचं नाव आणि त्यांचे सगळे डिटेल्स हे क्रॉस व्हेरीफाय करून त्या संदर्भातली योग्य ती कारवाईही केली जाईल आणखीबाण योजना सत्तरचंही प्रोग्राम आहे का ओडीच येणार असं माहिती ते आम्ही साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असतो काही दिवसांपूर्वी राज आपल्या देशाच्या राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांच्याही प्रमुख उपस्थितीमध्ये उदगीरमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात आला आणि काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते काही विविध विकास कामांची भूमिपूजनं होती त्याच्यामध्ये काही लाडकी वहिणींसोबतसुद्धा संवाद त्यांचा होता पण तो तिथं पावसाअभावी आणि रेड अलर्ट होतं ऑरेंज अलर्ट होतं त्या अभावी तो कार्यक्रम होऊ शकला नाही पाच तारखे ठाण्यामध्ये एक प्रातिनिधिक म्हणजे आत्ता जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार एक कार्यक्रम नियोजित आहे पण राज्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं त्या संदर्भातलं म्हणजे येण्याचं जे कन्फर्मेशन आहे ते अद्यापपर्यंत प्राप्त झालेलं नाही आहे पण या योजनेमध्ये नेहमीच त्यांचीसुद्धा आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळत राहिलेलं आहे आणि ते त्यांच्या हस्ते आणि त्यांच्या उपस्थितीत प्रमुख उपस्थितीत जर एखादा राज्यस्तरीय कार्यक्रम आम्हाला करता आला तर त्याचा आम्हाला निश्चित आम्ही साधारणपणे पंचवीस तारखेपासून तिसऱ्या जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात केली आणि मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की पंचवीस सव्वीस आणि एकोणतीस तारीख अशा तीन दिवशी आम्ही डी बी टी केलं आजही सकाळी काही झालेले आहेत त्यासंदर्भातले डिटेल्स मिळतीलच पण साधारणपणे सत्याऐंशी लाख महिलांपर्यंत या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही रक्कम आहे ती डी बी टी होणार आहे आम्ही आत्ता रोज तीस ते पस्तीस लाख इतका डी बी टी हा त्यांच्या खा लाख महिलांना त्यांच्या खात्यावर डी बी टी होत आहे आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ज्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले पण काही कारणास्तव ते राहिले होते किंवा स्क्रुटिनी करायचे राहिले अशा महिलांना तिन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणाने त्यांच्या खात्यावर हो जात आहे त्याच्यामुळे ते चार हजार पाचशे त्यांच्या अकाउंटला डीबीटी होत आहेत आणि ज्यांना पहिल्या दोन महिन्याचा लाभ मिळालेला आहे ला त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे इतका डीबीटी होतकरी साहेब हे आमच्या सगळ्यांसाठीच एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याच्या वतीने देशामध्ये ते प्रतिनिधित्व करतात नागपूरच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला गडकरी साहेबांची उपस्थिती त्या निमित्ताने मिळाली होती त्यामुळे दुसऱ्या आमच्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये ज्या वेळेला गडकरी साहेब आले त्यावेळेला त्यांनी या योजनेची प्रशंसा केली आणि त्यांनी उलट आम्हाला या सूचना दिलेल्या आहेत की जो लाभ आपण दर महिन्याला त्यांना देत आहोत याच्यातून लॉंग टर्म त्यांना काय इन्व्हेस्टमेंट करता येईल आणि आर्थिकरित्या त्या कशा सक्षम होऊ शकतील याकडे आपण अधिकाधिक प्रयत्न करावे त्याच्यामुळे त्यांनी जे काही आपण ज्या वक्तव्याचा उल्लेख केला ते भाषण मी काही ऐकलेलं नाही आहे त्यामुळे संदर्भात तर मी अधिक भाष्य करणार नाही पण त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी ही योजना राबवत असताना आम्हाला निश्चितपणाने मिळालेला आहे थी रिक्वेस्ट थी सरकार के प्रति वो काफी दिनों से चल रही थी हमने बीच में इस ये जो योजना है मुख्यमंत्री माझी लड़की बहन उसमें जो पात्र महिलाओं के फॉर्म आंगनवाड़ी सेविका भरेंगे उनके लिए इंसेंटिव भी शुरू किया था लेकिन इस बात की मुझे आज बेहद खुशी है कि आज के मंत्रिमंडल की बैठक में उनका जो मानधन के बारे में जो उनका काफी दिनों से उनका रिक्वेस्ट था वो रिस्पांस देकर हमने वो प्रस्ताव मंजूर किया है और तकरीबन 50% परसेंट की जो इंक्रीज है वो उनके मानदंड में होने वाली है आप अगर देखें तो तकरीबन दो करोड़ से ज़्यादा महिलाओं को इस योजना में लाभ जा रहा है तो हालांकि हर एक योजना में हम देखें या कोई भी सरकारी हम जब स्कीम्स लेते हैं तो इतनी बड़ी मात्रा में जब डीबीटी दिया जाता है या इतनी बड़ी स्कीम रहती है तो कहीं पे ऐसे उसका आ, आ, अपने वाले भी रहते हमने सातारा में ऐसे कुछ हुआ था पिछली बार नवी मुंबई में भी हुआ था तो उन पे पुलिस में कंप्लेंट कर पे उन करके उन पे जो कार्रवाई है वो की गई थी अभी नांदेड़ की एक घटना सामने आई है उसके बारे में भी प्रॉपर इंक्वायरी होगी और ऐसी घटनाएं ना हो इसके लिए ही हम स्क्रूटिनी और वेरिफिकेशन में ज़्यादा वक्त देते हैं इनको डीबीटी नहीं किया जाता है जब तक इनकी स्क्रूटिनी ना हो तो ये जो घटना हुई है उस बारे में भी प्रॉपर इंक्वायरी की जाएगी और इंक्वायरी होने तक उनके जो अकाउंट्स हैं वो सी किए गए हैं थैंक यू